ए चप्पल ठेव.
काय आलं?
चप्पल घेतली हातात, तुम्ही बघितलं नाही का? हे घे जेवण, टाइम झाला तुमचं जेवायचा. ही आहे तुमची गावरान स्टाईल खेकडा थाळी बनवले तुम्हाला सोबत.
बरं, मला पण देऊ ना, मी पुढच्या सोमवारपासून उपास धरणार आहे, ठीक आहे?
कांदा पण दिले.
माझ्या बायकोसाठी.
ठीक आहे, आता खाऊन घे,
वा, दिसतं तर मस्त आहे.
खाऊन घे.
सॉरी. अरे
घे ठेव पिशवी पकड धर. किंडर जॉय पण पाहिजे बोलते, किंडर जॉय पण घेतलंय त्यासाठी तर आम्ही.
गोड नको काय दिला रियांशीला कमेंट करा की असं गोड द्यायचं नाही.
ती मागते मग जेवली नाही तर काय द्यायचं?
माझं ऐकत नाही. मागते काय मागते ते छोटे पोरं.
हे बाई असं काढलं एवढं सुंदर चपलीचं.
औषध पित नाही ती. औषध कुठे पिते ती?
हे ग, पाऊस यायला लागला.
तू मोबाईल गाडीत आहे ना?
हा चल बाबू.
हाय ऋत्विक, गुड मॉर्निंग. हे काय तुम्हाला ए ए तर ऋत्वीची गुड मॉर्निंग झाले खेकड्यापासून आज. तर आम्हाला वाटलं ऋत्विक घाबरला, नागे तोडले आम्ही त्याचे, पण ऋत्विक घाबरत नाही. जिवंत आहे तो, चावतो दे.
तर गाईज आता ना माझे सगळे कामं वगैरे झाले आणि विक्रांतसाठी ना टिफिन वगैरे पॅक केला मी. आणि ना तो आता जायला निघालाय तर मला कसं तरी होतंय, खरं कसं तरी होतंय, पण मी बिलकुल रडणार नाही.
ए रडते का? मी तर चालले बाजूला,
एक पण आसू नाही काढणार आहे, काय नाही, कारण की मला कसं तरी वाटतं.
राजस्थानलाच चाललोय.
आणि तो चाललेला आहे, तो चाललेला आहे राजस्थानला आला.
गप्पा तू रडले, रडते का? सांगा हिला जरा सांगा. काय झालं? रडले? हां, का रडतोय? काय आलं?
नाही रडणार आहे, कुठे अजिबात रडणार नाही, एक पण नाही रडणार.
रिंग लाईट लावून रडते बाबा.
एक
ए दे दे ना, चला. अगं दे.
तर तुम्हाला ही बॅग बघून वाटतच असेल की रियांशी चालले कुठे एवढी मोठी बॅग भरून. तर आता मी हे बॅग पॅकिंग करते, तुमच्या रियांशीची नाही, तुमच्या भावाची बॅग पॅक करते मी, म्हणजेच माझ्या नवऱ्याची बॅग पॅक करते, कारण की माझा नवरा चाललेला आहे आता बाहेर फिरायला चाललाय.
माझं नाव विक्रांत आहे. काय बोलायचं मला? विक्रांत.
नवरा नाही बोलायचा,
आहो बोलायचं.
अहो बोलायचं मला मोठा. तर चालल्या फिरायला, त्याची मी बॅग पॅक करते आता. सकाळी उठल्यापासूनच सुरुवात झाली की बॅग पॅक कधी करशील. मी बोलली होती की जरा दुपारी करते, पण नाही, त्याला धीर नाही ना, मग त्याची बॅग आता पॅक करायला घेतली. सगळं टाकलंय बॅगेमध्ये, काय बोलते फक्त काय राहिलं तर काय करशील?
का राहिलं? फोनवर तू घुसून मारून तुला.
बरोबर भरले. आणि बघा किती मोठी बॅग आहे. आणि ही बॅग आहे ना आम्ही अशीच घेतली, आम्हाला जसं फिरायला जायला भेटतं ना, जसं आम्ही काश्मीरला पण गेलेलो ना, नाही नाही नाही, मग तेव्हापासून आम्हाला बॅगेची ना महत्त्व समजायला लागलं की किती चांगली बॅग आपल्याकडे पाहिजे, म्हणून ही अशी एकदम भारीवाली बॅग घेतली आहे बघा, मस्त.
रियांच्या याच्यात बसून फिरवणार.
याच्यात सगळे आपल्या तिघांचे पण कपडे राहतील ना, पण आता तर सगळे तुझ्या एकाचेच भरलेत कपडे, एकाचेच कपडे याच्यामध्ये भरलेत.
मग उचलला तू आता मग.
आणि आता हा जाणार आहे तर तुम्हाला मी सांगेन हा कुठं जाणार आहे ते नंतरच, कारण ह्याला हा नसल्यावरती मी सांगून टाकेन तुम्हाला की मी हा कुठं चाललाय तो.
तर चला मंडळी, तुम्हाला मी आज किचनमध्ये काय दाखवते. डाळ भात तर मी इथं बनवून घेतलेला आहे झटपट माझ्या पोरीसाठी, माझ्यासाठी. आता मी इथे आहे बघा, आमच्या पप्पांनी काय आणलं सकाळ.
तू ना खाणार?
माहिती नाही, माझं तर बंद.
कधी मग आजपासून?
मी खाऊच शकत नाही. हे बघा, तर ना पप्पा ना चिंबोऱ्या घेऊन आले. आता तुम्ही सांगा, मी घरातली सूनबाई आहे, त्याच्यामुळे मी नाही तरी कशी बोलू की मी नाही बनवणार? मला तर बनवायलाच लागणार आहे. तर मग ह्यांच्यासाठी मी हा रायचा रस्सा बनवते. मी यातलं काहीच खाणार नाही, हे लोक खाणार आहे.
मी पण नाही खाणार मग, सोड, तू नाही खात तर. माझा पण श्रावण मी उद्यापासून.
नको खाऊ आता. तर आता मला हे चिंबोऱ्या बनवायच्या, तर मी ह्या पटापट बनवून घेते. माझा पहिले डाळ भात बनवून घेतलाय मी.
मी पहिला सोमवार मिस करतो, नंतर मग खाईन तुझ्यासोबत डाळ भात.
पहिला सोमवार पकडायचा असतो पागल.
तू पकडलाय ना?
तर चला आता मी ना हा रस्सा बनवते, तुम्हाला दाखवते फक्त की मी बनवते म्हणून. तुम्ही खाऊ नका, मी बोलत तुम्ही पण खावा, मी तर खात नाहीये, पण तुम्हाला बनवून दाखवते. चला या शॉर्टकटवाला. त्यांच्या घरात कोण असतील खाणारे तर ते बनवू शकता तुम्ही असं शॉर्टकटमध्ये. तर तेल तापलाय आणि मी कांद्याची फोडणी देत नाही आज, लसूण टाकते.
तुला चटके दे नसते.
आता साईडला कढीपत्ता उडणार आहे.
अरे यार काय
कढीपत्ता टाकलाय
तुझा कॅमेरा तू पकडत जा इथे.
आणि चिंचा ह्याच्यात टाकून दिले मी तेलातच. ओके, आणि हा ना वाटण आहे एक, तर या वाटणमध्ये ना सर्व काय घेतलंय, हिरवी मिरची वगैरे, लसूण, कांदा, खोबराचं वाटण आहे. हा बघा, बघू शकता, स्पेशल वाटण आहे, म्हणजे हा शॉर्टकटवाला वाटण आहे. बाबा
तुला एका पोरीने कमेंट केली तू अन्नपूर्णा म्हणजे.
अन्नपूर्णा आहे म्हणजे चांगलं जेवण बनवते.
I think Bharti नावाच्या मुलीने केलेले.
हा हा हा.
भारती नावाच्या मुलीने, राईट ना? जे कोणी व्हिडिओ बघत असतील, मी बरं नाव घेतलं का मला सांगा, ठीक आहे?
अन्नपूर्णाची कमेंट मला पहिल्यापासून येते. गेल्या हा चौथा वर्ष मला अन्नपूर्णाची कमेंट येते आणि मला ती छान वाटते पण, कारण की त्यांना ज्यांनी कमेंट केली ना त्यांना ते समजलं की त्याचा अर्थ काय आहे आणि कोणाला ही उपमा देतात, असं कोणाला पण हा नाव भेटत नाही.
अरे म्हणजे तू आतला अवॉर्ड भेटला ये.
ठीक आहे, समजलं ना? आणि एक सबस्क्रायबरनं आपल्याला बोललं, ही गोष्ट पण काय मोठी आहे, खूप मोठी, काही छोटी गोष्ट नाही आहे पण. आणि मला तर त्याची खुशी आहे खूप.
मग तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट बोलायचं म्हणजे तेच होतं, ठीक आहे.
अन्नपूर्णा म्हणजे खुशी खुशी आपल्या हाताने जेवण बनवून, मनापासून जेवण बनवून समोरच्याला सगळ्यांना खायला घालते, त्याला बोलते.
अरे तू करते मग खुशी खुशी कर ना एकदा मग.
असं माझ्या मते.
सगळं टाकायचं वाटण.
सगळं टाकलं जास्त आहे ना क्वांटिटी, आणि आज नेमके एवढे घेऊन आले.
तू नंतर खा ना.
हा, नंतर खाणं एवढे दिवस त्यांना भेटलं नाही, मी बोलली पप्पा घेऊन या.
श्रावण 2 महिने संपेल ना? 40 दिवसात.
आता
श्रावण, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, काय श्रावण काय येतं तुला पण माहिती आहे.
श्रावण, आषाढ.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, श्रावण, भाद्र, आषाढी.
नाही तसं नाही. हा, भाद्रपद, आषाढ, श्रावण, श्रावण, भाद्रपद, आषाढ आणि काय हे बाबा रे, नको इज्जत घालू माझी. यार बोलते हिला अजून मराठी महिने येत नाही का नाही.
<laughs>
मला येत आहे पण ते थोडंसं कन्फ्युज झाले मला आता.
मला येत आहेत.
तो वाटण नाही ना, हा भाजून घेतला. नंतर मी ह्याच्यामध्ये ना हे टाकते, हळद टाकते, नंतरला मसाला टाकते आपला.
आगरी मसाला.
येस, जो आपण गावाकडचं बिवाकडचं नाही, एकदाच बनवून ठेवतो ना आपण तसा.
तुझ्या गावाकडचा.
पहिला तर मीच इथं आणायला लागले, नाही तर हे लोक वेगळा मसाला खायचे. अजून टाकते ना, तिखट लागेल ना तुम्हाला.
अरे बाबा, मीठ टाकलं का?
मीठ नंतर टाकेन, पहिल्यांदा हे मिक्स करते. आणि तेल जास्त नाही टाकलं, तू बोलतो ना तेल जास्त टाकते, तर कमी टाकलं.
नाही टाकायचं तेल जास्त.
आता वाटणचं भांडं आहे ना, तर चला आता हे बघा, हे वाटण टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून आहे ना याच्यात उकळी काढली याला, आणि ही ग्रेव्ही अशी झाली रेडी. पण ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण आता मी टाकते याच्यामध्ये चिंबोरी. पप्पांनी मस्त तुकडे केलेत त्यांच्या हाताने, अख्खे अख्खेच होते ना.
कौरी. सारी जरीची.
ना आपण मिक्स करून घेऊ सर्व. आणि याच्यात आता मीठ टाकते मी, आणि अजून थोडंसं पाणी टाकून देईल, म्हणजे ते चांगलं उकळत राहील. चला तोपर्यंत आपली रेसिपी होत राहील. तर इकडे तुम्ही बघू शकता, इथे रित्वीसाठी आणि माझ्यासाठी मस्त डाळ पण रेडी आहे. आणि साईडला त्याच्यात घी टाकलंय मी, आणि इथे चिंबोरीसुद्धा बनवले, चिंबोरी पण रेडी झाले. पप्पाला तर वाढलंय जेवण, आता विक्रांतला वाढते. आणि साईडला भाकरी पण बनवून घेतल्यात. तर या भाकरी ज्वारीच्या आहेत. तर चला आता जेवण वाढले रित्वीला, आता तिला भरून घेते. हे बघा, ए चप्पल ठेव, चप्पल घेतली हातात, तुम्ही बघितलं नाही का?
हाय. काय आलं?
हे घ्या जेवण, टाइम झाला तुमचा जेवायचा. ही तुमची गावरान स्टाईल खेकडा थाळी बनवले तुम्हाला, सोबत कांदा पण दिलाय.
बरं, मला पण देऊ ना, मी पुढच्या सोमवारपासून उपास धरणार, ठीक आहे? माझ्या बायकोसाठी.
ठीक आहे, आता खाऊन घे.
वा, दिसतं तर मस्त आहे. ए, काय आलं?
रित्वी झोपली गाडीवरती, का माहिती का? कारण मी हिला ही कॅप घातली ना, तिला मस्त गरम गरम वाटलं असेल, आणि आज पाऊस तर तिला फक्त हवा लागली, तर झोपून घेतलं मॅडम मी गाडीवरती. तर गाईज आता ना आम्ही चाललोय विक्रांतसाठी ना, मला कॉड घ्यायचे आहेत, कारण की त्याला कधीपासून एअरफोन पाहिजे चांगलेवाले, तर त्याला बोलली चल तुला घेऊन देते मी.
तू घेऊन देणार आहे? घरी तर बोलत नाही नाही नाही, आता इथे ना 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 ना, आता बोललीस ना लगे.
ठीक आहे, मग मी नाही, तुम्ही तुमच्या पैशाने घ्या, मी देणार नाही तुम्हाला घेऊन. नाही, मी नाही घेणार घेऊन, मी नाही देणार, नाही घेऊन देणार आहे मी.
तू एकदा बोलली म्हणजे घ्यायला लागेल, शब्दाचं पालन करायला लागेल आता.
बघू ना, तुम्ही घ्या, मी तर घेणार होती पण जाऊ दे. चल जाऊया आता. मी का त्याच शॉपमध्ये जाऊया का दुसरीकडे जाऊया?
हा, तिथंच जाऊ, पावसाचा भरोसा नाही.
तिकडेच जाऊया का? पाऊस आला तर परत
परत 100-150 साठी कशाला मग इकडे तिकडे फिरायचं चार दुकान.
ते पण बरोबर आहे.
तो किती 1000 रुपये बोलला ना, 1000चा घेऊन टाकू आता.
तूच बोलतो ना तुला भाव करता यायला पाहिजे कुठं पण.
बघू ना, कमीच करा सांगू, चल 1000 बोलला, अजून कमी करेल तर बघू.
गाडी तिकडे घेऊन जाऊ त्या साईडला.
हा,
चल मग बस, चल बाबू.
Riyanshi तुम्ही घेतला ना?
येस, आणि एकदम ओरिजिनल घेतलाय मी याला आयफोनचा कॉर्ड.
जे हेडफोन याला पाहिजे होते, जे पाहिजे तसंच भेटले ना सेम.
म्हणजे काय, हा 2000 रुपयाला होता, तो बोला 2000ला देतो मी हा तुला, पण त्याच्यावरती 6 महिन्याची गॅरंटी. बरोबर, मला विदाऊट गॅरंटी पाहिजे. मग तो बोलला की 900 रुपयाला ते होऊन जाईल.
मग हा, मग 900 मध्ये तर मग ओके आहे ना.
तो बोलतो हाच ओरिजिनल असतो, बॉक्स पण नाही दाखवला, 2000चा होता बॉक्स.
मी काय बोलते, कॅब वरतीच दे, कारण पाऊस येऊ शकतो.
अच्छा, ठेवून देतो. आणि तंबाखू ठेवले इथं, कारण ते उंदीर बिंदीर काय नाव.
फ्लाईट मोड कर ना मोबाईल. राहू दे, चल चला जा, बाबू आहे ना म्हणून.
चला टकलू मामा.
चला, तिला फ्रेंड भेटले होते, मी त्याच्यामध्ये घेतलं ना ते ब्लॉग मध्ये, मस्त फ्रेंड भेटले त्याचे, तीन तीन फ्रेंड झाले ना बाबू.
हो,
आणि याच्यासाठी बिस्किट घेतले, सगळे वरती आहेत. आणि आता आम्ही ना निघायच्या गडबडीमध्ये हा दुधामध्ये चांगला लागेल मला असं वाटतं, हा खाऊया आपण.
हा नवीन पार्ले मी ना खाल्ला कधी, माझा बाबू खाणार.
अजून हिला काय घेऊ का?
बघ तुला काय आवडतं ते.
बिस्किट दुसरे तर आहेतच, तर काय घेऊ?
चल पाऊस आलाच.
हा
अजून
हे घे ना.
मी नको चॉकलेट बिकलेट यार हिला, तुम्ही गोड गोड देतात तिला जाम.
मग काय देऊ? स्पायसी तर नाही खात.
हे बघ झालं चॉकलेट, चकली बी नाही खाणार ते. गोड तर ते खातातच ना, हेल्दी गेलं पाहिजे ना.
नको तर
अरे
घे, ठेव पिशवी पकड, धर. किंडर जॉय पण पाहिजे बोलते, किंडर जॉय पण घेतलंय त्यासाठी तर आम्ही.
गोड नको. काय दिला रियांशला कमेंट करा की असं गोड द्यायचं नाही.
ती मागते मग जेवली नाही तर काय द्यायचं?
माझं ऐकत नाही, मागते काय मागते ते छोटे पोरं.
हे बाय, याचं काढलं एवढं सुंदर चपलीचं.
औषध पित नाही ते. औषध कुठे पिते ते?
पाऊस यायला लागला.
तो मोबाईल गाडीत आहे ना.
हा चल बाबू चला, तिला तर अख्खं दुकान कमी पडेल घेतलं तर. कॅब घालू हिला, पकड कॅब घालू दे आत्ताच, मी नंतर घालणार नाही.
कॅब कुठे?
ठीक आहे, ते सगळं त्यात टाक आणि बांधून ठेव ही पिशवी.
पिशवी लटकून ठेव ना गाडी, डिकीत नको ना.
लटकून ठेव चालेल. पण हे चॉकलेट घे हिच्या हातातले
देईल का ती गाडीनच देईल.
बाबू, दे पप्पाकडे ठेवायला. चल चला.
चल लवकर.
चला चला चला.
अरे चला. अरे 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 काय करतात तुम्ही?
बघितलं ना त्याने खाली. चल. काय नाही, आता आली जस्ट ह्याला हेडफोन घेतले आणि त्याच्यानंतर येऊन आता मस्त डबा बनवते.
माहिती बाबा हेडफोन घेतले, चार वेळा काय बोलताय?
बोलणार, बायकोने घेतलं बोलणार, कारण की खूप प्रेमाने घेतलेत ना म्हणून.
ओके,
आणि मग आल्यानंतर हा इथं सोयाबीन पुलाव बनवलाय आणि ते मग डबा पॅक करेन.
पाणी टाक.
दही टाकले ना म्हणून थांबले. दहीची बघा, तुम्हाला बोलली होती ना मी घेतलेली डीमार्टमधून दही, ही मस्त दही आहे एकदम. किती किलो ही? 1 किलोची आहे एकच.
78.
आणि मस्त दही आहे एकदम अशी ठीक आहे.
तुला माहिती गायची.
हां तुला नाही माहिती, हिला घेऊन जाई बाई दही खाली, पण चमचा खाली टाकला हिने. तिला मी दिलेली चमच्याला लावून.
चल ग.
चल जा, पाडायला परत ठेवून द्यायची इथं. तर गाईज आता ना माझे सगळे कामं वगैरे झाले आणि विक्रांतसाठी ना टिफिन वगैरे पॅक केला मी. आणि ना तो आता जायला निघाला तर मला कसं तरी होतंय, खरं कसं तरी होतंय, पण मी बिलकुल रडणार नाही,
ए रडते का? मी तर चाललोय बाजूला,
एक पण आसू नाही काढणार आहे, काय नाही, कारण की मला कसं तरी वाटतं.
राजस्थानलाच चाललोय.
आणि तो चाललेला आहे राजस्थानला आला.
गप्पा तू रडते का? सांगा हिला जरा सांगा. काय झालं? रडले? हां का रडतोय?
काय आलं?
नाही रडणार कुठे, अजिबात रडणार नाही.
रिंगलाईट राऊंड रडते बाबा.
एक पण नाही रडणार. एक झाले. बॅग चेक केला का, काय राहिलं काय नाही?
सगळं.
हा.
सगळं आहे. चला चल Riti, bye bye.
चल, Bye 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 bye. चालला.
Bye bye.
तर आहे ना गाईज, आता आहे ना तुम्हाला तुम्ही सांगितलं की विक्रांत गेलाय, इथे चाललाय विक्रांत फिरायला, तो माउंट आबूला, म्हणजे ते एक राजस्थानच्या इथे आहे, राजस्थानच्या लोकेशनमध्ये आहे ते. तर तो तिकडे गेलाय फिरायला. त्याची म्हणजे आता ट्रेन आहे रात्रीची, आता तर 11 वाजले. मी फोन केला होता तर बोलतो अजून ट्रेन आली नाही, ट्रेन थोडीशी लेट आहे. तर मग तो गेला घरातनं. तर मग मला थोडंसं करमत पण नाही, कसं तरी वाटतं. घरामध्ये असं थोडीशी भांडणं वगैरे होतात, थोडं म्हणजे कसं तरी वाटतं. पण गेल्याच्या नंतर मग अजून बेकार फील होतं, असं वाटतं की उगाच गेला म्हणून. तर तो आता गेला आणि मग कसं तरी वाटतं आता. तर ठीक आहे, आता बाबू तेव्हा झोपली होती, ती आता उठली. माझी नणंद जेव्हा घरी आली तेव्हा मग ती आता तिच्यासोबत खेळते तिथं बाहेर. मग त्याच्यानंतरला मग आता मी पण चालले झोपायला. तर बोलले चला तुम्हाला तुमच्यासोबत मी आता ब्लॉग एंड करते. तेच सांगते की जेव्हा नवरा घरात असतो तेव्हा तो आपल्याशी कसं पण म्हणजे बोलतो, वाकडं तिकडं बोलतो, मग तेव्हा आपल्याला त्याचा राग येतो. आणि मग तोच घरातून जेव्हा बाहेर जातो तेव्हा ते अजून आपल्याला भरून येतं, आपल्याला खूप तेव्हा वाईट वाटतं. तर हे मला वाटतं की सगळ्यांसोबत होतं की फक्त माझ्यासोबतच झालं आहे, असं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा, कोणते ब्लॉग पाहिजे ते पण सांगा. बाकी तोपर्यंत tata, bye bye, good night, love you.